कुदनूर येथे राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ते मेळावा उत्साहात. माजी आमदार राजेश पाटील यांचा कार्यकर्त्यांना उत्साहवर्धक संदेश. अजित पवार आणि हसन मुश्रीफ यांच्या पाठिंब्याने पक्ष होईल अधिक मजबूत.
चंदगड तालुक्यातील कुदनूर इथं झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्ते मेळाव्यात माजी आमदार राजेश पाटील यांनी पक्षाच्या आगामी वाटचालीबाबत विश्वास व्यक्त केला. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि जिल्ह्याचे नेते हसन मुश्रीफ यांच्या ठाम पाठिंब्यामुळे तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेसला अधिक बळकटी मिळणार आहे. येणाऱ्या ग्रामपंचायत, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांमध्ये कार्यकर्ते आपली ताकद दाखवतील यात तिळमात्र शंका नाही, असं पाटील यांनी ठामपणे सांगितलं. पुढे बोलताना माजी आमदार पाटील म्हणाले, राजकारण आता ईर्ष्याविरहित झालं पाहिजे. नव्या पिढीतील तरुणांना गटात स्थान देऊन पक्षाला नवे बळ देऊ. यामुळं राजकारणाला खरं स्वरूप प्राप्त होईल. कार्यकर्त्यांनी आतापासूनच कामाला लागून विकास आणि जनतेच्या प्रश्नांवर लक्ष केंद्रित करावं. मेळाव्यात प्रास्ताविक प्राध्यापक सुखदेव शहापूरकर यांनी केलं. माजी आमदार पाटील यांनी आपल्या कार्यकाळात 16 कोटी रुपयांचा विकास निधी तालुक्यात आणल्याची माहिती दिली. याप्रसंगी दत्तू मिलके, अशोक पाटील, जे. एस. पाटील, मारुती लांडे, वसंत जोशीलकर, लक्ष्मण पाटील, दयानंद सलाम आणि गुलाब पाटील यांनी आपली मनोगतं व्यक्त केली. तर गणपतराव पाटील, दत्तू पवार, यल्लाप्पा जरळी, बाळू मनवाडकर, पुंडलिक कोकितकर, अशोक गवंडी, एस. एल. पाटील, पोमाणी पाटील, विनोद पाटील, जयवंत पाटील आणि भरमा जोशीलकर यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. आभार पी. बी. पाटील यांनी मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.